दादर ते कार्ला पायी पालखी सोहळ्याने भक्तिमय वातावरण. कार्ले विठाई पदयात्री मंडळाच्या पहिल्या वर्षीच्या सोहळ्याला उत्स्फूर्त प्रतिसाद. पेण तालुक्यातील दादर येथील विठ्ठल आळी आणि परिवार आयोजित कार्ले विठाई पदयात्री मंडळाच्या पहिल्या वर्षीच्या पायी पालखी सोहळ्याला मोठ्या भक्तिभावाने सुरुवात झाली. 7 फेब्रुवारी रोजी सकाळी 7 वाजता दादर गावातून या पायी पालखी सोहळ्याची सुरुवात झाली. ही पालखी दादर पेण ते श्री क्षेत्र कार्ला येथील आई एकविरा देवीच्या दर्शनासाठी मार्गस्थ झाली. आई एकविरा देवीप्रती श्रद्धा आणि भक्तीच्या भावनेतून विठ्ठल आळी परिवाराने कार्ले विठाई पदयात्री मंडळाची स्थापना केली आहे. उन्हातान्हाची तमा न बाळगता अनवाणी पायी ही यात्रा मोठ्या भक्तिमय वातावरणात श्री क्षेत्र कार्ला येथे निघाली. यात विठ्ठल आळीतील महिला, पुरुष, युवक तसेच लहान मुले सहभागी झाले आहेत. पायी पालखी सोहळ्यात आई एकविरा माते की जय अशा गजराने परिसर दुमदुमून गेला. संपूर्ण मार्गभर पालखीचे उत्साहात स्वागत करण्यात आले. कार्ले विठाई पदयात्री मंडळाच्या पहिल्या वर्षीच्या पालखी सोहळ्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
एकविरा माते की जय! एकविरा माते की जय! आई माऊलीचा! आई माऊलीचा! एकविरा माते की जय!